डॅड जेव्हा पन्नामध्ये डायमंड शोधायला गेले तेव्हा त्यांना एक अतिशय दुर्मिळ प्रेशियस पिंक डायमंड सापडला होता. तो आपला लकी चार्म आहे, गॉड्स गिफ्ट आहे असं वाटून डॅडींनी तो कधीच विकला नाही. कायम स्वतःकडे ठेवला, कधी कुणाला दाखवलाही नाही. पण तो खरंच त्यांच्याकडे आहे, कारण एकदा त्यांनी याबद्दल मम्माला माझ्यासमोरच सांगितलं होतं. 90 to 100 कॅरेटच्या दरम्यान असलेला तो 4C क्वालिटीचा रेअर पिंक डायमंड खूपच प्रेशियस आहे प्रोफेसर. आणि त्यांनी तो मॅन्शनमध्ये नेमका कुठे ठेवलाय ते कळत नाहीये. मे बी त्यांच्या जर्मन सेफमध्येच असेल. त्यांची लाडकी मुलगी या नात्याने तो डायमंड मलाच मिळायला हवा असं मला वाटतं. बाकी त्यांनी जे विलमध्ये लिहिलं असेल तसं. तुम्हाला हे सगळं इन्व्हेस्टिगेशनमध्ये उपयोगी पडेल म्हणून सांगितलं. ओके, येते मी, असं म्हणून क्षिप्रा निघून गेली. दार बंद होताच सचिन जवळपास किंचाळला. एका फीमध्ये किती कामं करून घेता जगातल्या या नंबर 1च्या डिटेक्टिव्हकडून? आधी खुनी शोधा, मग मृत्यूपत्र शोधा आणि आता हिरा शोधा. आता तर मला 5 करोडच पाहिजेत होलसेलमध्ये. हे 4C quality म्हणजे काय असतं बाबा? राजेशने गोंधळून विचारलं. हिऱ्यांच्या बाबतीत 4C म्हणजे कट, कलर, क्लॅरिटी आणि कॅरेट वेट. या चारही बाबतीत अतिउच्च दर्जाचा हिरा अतिशय दुर्मिळ असतो. One of its kind, जसा आपला कोहिनूर किंवा कुलिनन डायमंड. आणि क्षिप्रा म्हणाली तसं खरंच त्याचं वजन 90 कॅरेटपेक्षा अधिक आणि रंग गुलाबी असेल तर माझ्या मते तो जगातील एकमेव तसा हिरा आहे. त्याची किंमत अफाट असणार, कमीत कमी 100 मिलियन डॉलर्स. मी विस्फारलेल्या डोळ्यांनी म्हटलं. विजय आणि राजेश दोघं भांबावून गेले. 100 मिलियन डॉलर्स खूप होतात ते माहिती आहे मला चेतू, पण एकदा रुपयांमध्ये सांग म्हणजे मी बोंबा ठोकायला मोकळा होलसेलमध्ये. सचिन धडधडत्या काळजाने म्हणाला. आजच्या बाजारभावाने बघितलं तर 100 मिलियन म्हणजे साधारण 900 कोटी रुपये, मी उत्तर दिलं. अरे भोपळ्यांनो, एवढे पैसे असतात जगामध्ये? म्हणजे मीच एकटा कंगाल आहे की काय? या केसचा रेट वाढवा. हिरा शोधून पाहिजे तर 100 करोड घेणार बोला. त्यातले 80 करोड मला द्या, बाकीचे तुम्ही बिनअनुभवी पोरांनी वाटून घ्या. हा सचिन आता बिब्लिनियर होणार. बरोबर बोलले होते चवळी चटक बाबा. 2026 लागलं, साडेसाती संपली जय चवळी चटक बाबा, मी बिब्लिनियर होणार, मी बिब्लिनियर होणार. सचिन आनंदाने सोफ्यावरच गडाबडा लोळू लागला. हा घंट्या 9 घोस्टपैकी एक डिटेक्टिव्ह आहे असं कोणी चार चौघात विचारलं ना मला भेंडी, तर मी सरळ नाही म्हणेन. विजय लोळणाऱ्या सचिनकडे कारुण्यपूर्ण कटाक्ष टाकून म्हणाला. मला तर काही समजतच नाही आहे बाबा. या लोकांनी आपल्याला खुन्याचा शोध लावायला बोलावलंय की प्रॉपर्टीचे पेपर्स आणि तो पिंक डायमंड शोधायला? यांच्यासाठी काय जास्त महत्वाचं आहे? राजेश डोकं खाजवत म्हणाला. आणि पिंक डायमंड खरंच असेल कशावरून? कोणी बघितलाय तो भेंडी? विजयने म्हटलं. यांच्या कंपनीचं नाव सुद्धा पिंक डायमंड आहे मित्रांनो. रायचंद साहेब क्षिप्राशी कधी प्रत्यक्ष याबद्दल बोलले नाहीत. तिने फक्त त्यांना रीना मॅडमशी या संदर्भात बोलताना ऐकलंय. कदाचित ते पिंक डायमंड कंपनीबद्दलच बोलत असतील. किंवा असंही असू शकतं की पिंक डायमंड खरंच आहे, पण तो कुठे आहे कोणाला माहीत नाही. जर्मन सेफमध्येच असावा असा सगळ्यांना संशय आहे. म्हणून जाणून बुजून सराफ यांची हत्या घडवून आणली असेल आणि मृत्यूपत्राचं निमित्त पुढे करून आपल्याकडून डायमंड शोधून घेतला जात असेल. मी अंदाज बांधला. खूप जास्त श्रीमंत असणं पण बरं नाही बाबा. आपलेच लोक जीवावर उठतात. ते म्हणतात ना, असतील शिते तर जंगलात भूत बंगला. राजेश पुटपुटला. जंगलात भूत बंगला? तेंडल्या, असतील शिते तर भुंकतील कुत्रे अशी म्हण आहे ती. नाही येत तर कशाला बोलतोस होलसेलमध्ये? भाषातज्ञ सचिन राजेशवर डाफरला. लहान मुलांना चौकशीसाठी बोलावणं योग्य वाटत नव्हतं, पण रिदम आणि सनाया आमच्या यादीत होते. त्याशिवाय पाहुण्यांमध्ये रायचंद यांचे घनिष्ठ मित्र मदन अगरवाल आणि त्यांच्या पत्नी नीता अगरवाल सुद्धा अॅनिव्हर्सरीच्या पार्टीत हजर होत्या. सनाया त्यांचीच कन्या, पण अगरवाल दाम्पत्य आणि तिच्या वयात कमालीचं अंतर होतं. तिचा जन्म कदाचित ते 50च्या आसपास असताना झाला असावा किंवा ती दत्तक कन्या असावी. दुसरीच शक्यता अधिक खरी असावी, कारण तिच्या आणि अगरवाल दाम्पत्याच्या चेहरेपट्टीत काहीच साम्य दिसत नव्हतं. असो, सतत लायब्ररीत बसायचं, आसपास दुर्मिळ पुस्तकांचा खजिना असतानाही तिथे दुर्लक्ष करून संशयितांच्या चौकशीचं रटाळ काम करायचं याचा कंटाळा आल्यावर आम्ही जागा बदलली.
मिस्टर मदन अगरवालांना संध्याकाळी ते इन्फिनिटी पूलच्या शेजारी पडून ब्रँडीचा आस्वाद घेत असतानाच गाठलं. तशी त्यांना आधी कल्पना दिली होती, तरी आम्हाला पाहताच त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. Here you are, finally माझा नंबर आलाच. तुमचं काय ते इंट्रोगेशन एटसेट्रा झाल्यावर जाऊ द्या आम्हाला आमच्या घरी. I am a businessman, you know what it means? A man who is very busy. मी तुमच्यासारखा इथे फ्रीमध्ये मजा मारत थांबू शकत नाही, त्यांनी उपहासाने म्हटलं. But right now roles are reversed, Mister Agarwal. आम्ही आमचं काम करतोय आणि मजा कोण मारतंय ते तर दिसतंच आहे, मी हसत म्हटलं. अगरवालांचा पारा चढला. You know whom you are talking with. जेवढा तुमचा इयरली टर्नओव्हर नसेल ना, तेवढा आमचा डेली एक्सपेंडिचर आहे, समजलात? So be very very careful while talking. त्यांनी जवळपास धमकीच दिली. काय फायदा त्या एक्सपेंडिचरचा? मागील 5 वर्षांपासून तुमची A1 ventures company सातत्याने लॉसमध्ये आहे. कॉपर एक्स्ट्रॅक्शनचे सगळे टेंडर्स प्रॉपर बिडिंग अभावी तुमचे कम्पिटिटर्स घेऊन जातात. इतकी वर्ष डिव्हिडंड नसल्याने शेअर्सचे प्राइस तळाला गेले आहेत. तुम्ही मात्र CEO बनून वर्षाला 500 कोटींचा घसघशीत पगार घेताय. डिबेंचर्स विकून कसंबसं चाललंय तुमचं. त्याच्या रिपेमेंटची तारीख 6 महिन्यांवर आहे. वेळेवर पैसे नाही गेले तर कंपनीचे ॲसेट्स विकले जातील. त्याची चिंता असायला हवी तुम्हाला खरं तर. मी अगरवालांना त्यांच्या बिझनेसची बॅलन्स शीट वाचून दाखवली. पब्लिक लिमिटेड कंपनीचा सर्व फायनान्शियल डेटा एका क्लिकवर उपलब्ध असतो आणि नसता तरी शोधून काढायला आम्हाला किती वेळ लागतो. कुणाला भेटण्याआधी पूर्वतयारी केलेली असली की मुजोरांची तोंड अशी बंद करता येतात. या बटाट्याला आपल्या निजामाच्या गोल्ड स्पॉटबद्दल सांगू काय? बरोबर घमेंड उतरवतो त्याचे होलसेलमध्ये, चिडलेला सचिन विजयच्या कानात म्हणाला. कशाला ईडीची रेड पाडून घ्यायची आहे का कंपनीवर भेंडी? आणि गोल्ड स्पॉट नाही, गोल्ड स्टॉक असतं ते, विजयने खुसफुसत उत्तर दिलं. बिझनेस असाच चालतो पोरांनो, तुम्हाला काय कळणार? तुम्ही टिपिकल मिडल क्लास लोक. एनिवेज, जे काय विचारायचं ते विचारा आणि जा इथून. अगरवालांचा नवाबी तोरा अजून उतरला नव्हता. ओके, तुम्ही अॅनिव्हर्सरीच्या रात्री 12 ते 3च्या दरम्यान काय काय केलं ते सांगा, मी विचारलं. पीत होतो. शॅम्पेन, स्कॉच, ब्रँडी, रम सगळं प्यायलो. एका पण बाटलीची किंमत 1 लाखापेक्षा कमी नव्हती. पुढे बोला.
त्यांनी त्याच गुरमीत उत्तर दिलं. कोणासोबत पित होतात? कुठे बसून पित होतात? झोपायला किती वाजता गेलात? मी पुढे विचारलं. How annoying you are. इतकं सगळं कोण लक्षात ठेवतं? I have secretary for that. तिला विचारा. अगरवालांनी तुसडेपणाने म्हटलं. तुमची सेक्रेटरी रजेवर होती मागच्या आठवड्यात, कारण तुम्ही अॅनिव्हर्सरी निमित्त इथे आलात आणि तुम्हाला कुठलाच डिस्टर्बन्स नको होता. मी आठवण करून दिली. I don't remember anything. पोलिसांना पण मी हेच सांगितलं, ते म्हणाले. You don't remember anything? थांबा, तुम्हाला काहीतरी दाखवतो, म्हणजे आठवायला मदत होईल. असं बोलून मी त्यांना एक व्हिडिओ क्लिप दाखवली. ती अॅनिव्हर्सरीच्या रात्रीची होती. स्विस ऑर्केस्ट्रा सुरू असताना रिदम आपल्या स्मार्टफोनने रेकॉर्डिंग करत होता. तेव्हा काही सेकंद एका कोपऱ्यात दोन सुटाबुटातले व्यक्ती तावातावाने वाद घालताना दिसतात. त्यातील एक मिस्टर रायचंद होते आणि दुसरे अगरवाल साहेब. वाद इतका विकोपाला जातो की अगरवाल आपल्या हातातील व्हिस्कीचा ग्लास रागाने लॉनच्या दिशेने भिरकावतात आणि तणतणत तिथून दूर निघून जातात. ही क्लिप पाहून अगरवाल जरासे चरकले. म्हणाले, "What does it prove? We were friends. मित्रांमध्ये भांडणं होतच असतात." हो, होतात ना, आमच्यातही होतात. पण या भांडणामागचं कारण माहिती आहे आम्हाला. तुमच्या बँकरप्ट झालेल्या कंपनीला 5,000 कोटींचं कर्ज हवं होतं. कोणतीही बँक द्यायला तयार होत नव्हती. आणखी डिबेंचर्स विकणंही शक्य नव्हतं. तुम्ही रायचंद साहेबांकडे मैत्रीच्या नात्याने मदत मागितलीत, त्याचसाठी इथे आला होतात. पण त्यांनी सपशेल नकार दिला. कर्ज देईन, पण सिक्युरिटी म्हणून काय ठेवशील हे विचारलं. अगदी त्यांच्याच शब्दात सांगायचं तर तुमच्या कंपनीत इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे बुडत्या जहाजावर माल चढवण्यासारखं होतं, बरोबर ना? मी विचारलं. अगरवाल साहेब भूत पाहिल्यासारखे बघू लागले, जणू त्यांच्यात या चर्चा चालू असताना मी अदृश्य रूपात तिथे उभा होतो. पण अदृश्य होण्याची काय गरज? त्यांनी रायचंद साहेबांना केलेले मेल्स, मॅसेज, फोन कॉल्स सर्व हकीकत स्पष्टपणे सांगत होते. हो, मागितली होती मी मदत. हा काही क्राईम नाही. पण त्या हरामखोराने नकार दिला. मला वाटलं नव्हतं तो इतका दगाबाज असेल. वयाने तो माझ्यापेक्षा 10 वर्ष मोठा, पण त्याला काय कळत होतं बिझनेसमधलं? पन्नामध्ये एक छोटीशी हिऱ्यांची खाण विकत घेऊन कोणी बिलिनियर होत नाही.
40 वर्षांआधी रायचंदची आणि माझी एका पार्टीत भेट झाली. माझी A1 ventures तेव्हा दणक्यात चालत होती. त्याने स्वतःहून माझ्याशी ओळख वाढवली. महागडी दारू घेऊन भेटायला येऊ लागला. कंपनी म्हणजे काय, शेअर्स कसे विकतात, कॅपिटल कसं जमा होतं, बिझनेस एक्सपांड कसा करायचा, सगळं विचारून घेतलं. मी स्वतः त्याला शिकवलं, माझा मॅनेजर दिला. तेव्हा कुठे त्याची ही पिंक डायमंड कंपनी उभी राहिली. पण मला गरज लागली तेव्हा सिक्युरिटी पाहिजे होती बास्टर्डला. त्या दिवशी असा राग आला होता मला त्याचा की मर्डरच करावा वाटत होता, पण नाही केला. ते काम कोणीतरी दुसऱ्याने केलं. आणि खरं सांगतो, I was satisfied. He deserved that. ज्याने मित्राच्या पाठीत खंजीर खुपसला, तेही दोनदा, कुणीतरी त्याच्याच छातीत चाकू खुपसला. Justice served. Agarwal हसत म्हणाले. मित्राच्या निर्घृण हत्येचं यत्किंचितही दुःख त्यांच्या चेहऱ्यावर नव्हतं. या माणसाकडे रायचंद यांच्या हत्येचा मोटिव्ह होता, इच्छा होती, पण संधी होती की नाही कुणास ठाऊक. अगरवालांवर सर्वाधिक संशय असला तरी पुरावे नव्हते. मी पुन्हा विचारलं, त्या रात्री 2:30-3 दरम्यान तुम्ही रायचंद यांच्या बेडरूमच्या आसपास नव्हता हे सिद्ध करणारा एक तरी पुरावा किंवा साक्षीदार आहे का तुमच्याकडे? मी त्या हरामखोराचा मर्डर केला नाही, तरी पण विश्वास नसेल तर माझ्या वाईफला विचारा. आम्ही दोघं एकत्रच होतो टिल लेट नाईट. मी खूप जास्त प्यायलो होतो. 4 वाजता तीच मला धरून बेडरूममध्ये घेऊन गेली. अगरवाल म्हणाले. That's okay, आजच्यासाठी एवढं पुरे, असं म्हणून आम्ही तिथून निघालो. संध्याकाळी नीता अगरवाल यांना गाठून या गोष्टीचा शहानिशा करण्याचं ठरवलं. खऱ्याखुऱ्या पिंक डायमंडबद्दल रीना सराफ यांच्याशी बोललो. त्यांनी एक दोनदा रायचंद साहेबांकडून त्याबद्दल ऐकलं होतं, पण तो खरंच आहे अशी शंका होती. कारण जेव्हा जेव्हा त्यांनी तो अतिदुर्मिळ हिरा पाहण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा तेव्हा रायचंद साहेबांनी विषयाला शिताफीने बगल दिली होती. फक्त एका प्रयत्नात तिजोरी उघडणं जवळपास अशक्य दर्जाचं काम आहे, इतरही पर्याय तयार ठेवले पाहिजेत असं मी रीना मॅडमला सांगितलं. ते इतर पर्याय म्हणजे सेफ बनवणाऱ्या जर्मन कंपनीतल्या इंजिनियर्सला बोलावून घेणं.
आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला, पण मृत व्यक्तीने मृत्यूपूर्वी कायदेशीर इच्छापत्र तयार करून तिजोरीतील ऐवज कुणासाठी आहे हे स्पष्ट केलं असेल तरच तिजोरी उघडता येईल, अन्यथा नाही असं सांगितलं. रायचंद साहेबांनी अशी कागदपत्रे बनवली असतील तर तीही तिजोरीतच होती. तेव्हा हा पर्याय आमच्यासाठी संपला. जर्मन इंजिनियर इतके प्रामाणिक होते की रीना मॅडमने $10 मिलियन लालूच दाखवली तरी ते ऑफ the record safe उघडायला तयार होईनात. तिजोरी फोडणं तर अशक्यच होतं, कारण अतिशय उच्च दर्जाचे टायटॅनियम आणि स्टील यांच्या अज्ञात संमिश्र धातूने ती तिजोरी घडवली होती. गॅस कटरसुद्धा तिच्या पुढे निकामी होता. कुलूप उघडायला जावं तर 17 लेयर्स आणि 108 वेगवेगळी कॉम्बिनेशन्स ट्राय करावी लागतील असं मंग्या म्हणाला. त्यातील एकही चुकलं तर आतील ॲसिड ट्यूबचा स्फोट होऊन सर्व जळून जाईल. ते ॲसिड इतकं जहाल असतं की त्यात जगातील सर्वात कठीण पदार्थ हिरासुद्धा विरघळू शकतो असं म्हणतात. खरं खोटं देवाला आणि सेफ बनवणाऱ्या जर्मन कंपनीलाच ठाऊक. सचिन मात्र आत्मविश्वासाने ओसंडून वाहत होता. आम्ही त्याला अडवलं नसतं आणि रायचंद साहेबांची बेडरूम मजबूत दरवाजाने बंद नसती तर तो एव्हाना काहीतरी पासवर्ड दाबून आतील वस्तूंचा कोळसा करूनच थांबला असता. संध्याकाळी मिसेस नीता अगरवाल यांना कॉफी टेबलवरच गाठलं. त्यासुद्धा पतीप्रमाणे उद्धट वगैरे असतील असं वाटलं होतं, पण तो गैरसमज निघाला. दोघांच्या स्वभावात जमीन अस्मानाचं अंतर होतं. त्या फारच विनम्र वाटल्या. आमच्या कुठल्याही प्रश्नाला त्यांनी आढेवेढे न घेता उत्तर दिलं. हो, त्या रात्री माझ्यासोबतच होते ते. इतके प्यायले होते की चालण्याचीही ताकद नव्हती तर खून करायला कुठे जातील, त्या म्हणाल्या. ठीक आहे, रायचंद साहेबांशी झालेल्या त्यांच्या भांडणाबद्दल तुम्हाला ठाऊक होतं का? विजयने विचारलं. हो, सराफ साहेबांनीच सांगितलं होतं. केक कटिंग नंतर मला त्यांचा फोन आला की मदन खूप प्यायलाय आणि नाही नाही ते बडबडतोय, प्लीज आवर त्याला. तेव्हा मी चौकशी केली आणि कळलं की माझ्या नवऱ्याने त्यांच्याकडे 5,000 कोटी रुपयांची मागणी केली होती, पण त्यांनी नकार दिला. खरं तर बरोबरच केलं. A1 ventures कधीकाळी इतकी मोठी कंपनी होती की भारतातल्या टॉप 10मध्ये तिचा समावेश व्हायचा. अगरवाल कुटुंब खानदानी श्रीमंत होतं.
पण आमच्या सासऱ्यांच्या मृत्यूनंतर सत्ता मदनकडे आली. त्यांच्या आडमुठ्या स्वभावामुळे, इगोमुळे, चुकीच्या निर्णयांमुळे आणि दारूमुळे सर्व बर्बाद झालं. वर्षानुवर्षे इमानी इतबारे काम करणारे लोक कंपनी सोडून गेले. नफा कमी झाला, कर्जाचा डोंगर वाढला, कंपनी बुडाली. रायचंद साहेबांचे आधीच खूप उपकार आहेत आमच्यावर. त्यांनी 5,000 काय, 10,000 कोटी जरी दिले असते तरी मदनने पुन्हा तेच केलं असतं. नीता मॅडमने प्रामाणिकपणे सांगितलं. खूप उपकार म्हणजे? त्यांनी आधीसुद्धा मदत केली होती मदन साहेबांना? कारण त्यांच्या मते तर रायचंद साहेब हरामखोर आहेत. मी आश्चर्याने विचारलं. नशेत बडबडला असेल मदन काहीतरी. खरं तर रायचंद साहेब नसते तर आम्ही 10 वर्षांआधीच रस्त्यावर आलो असतो. त्यांनी बऱ्याचदा मदनच्या कळत नकळत आर्थिक मदत केली. पण त्याहून मोठी गोष्ट म्हणजे सनाया. माझ्या आयुष्यातील एकमेव सुख ते रायचंद साहेबांनीच दिलं. नीता मॅडम म्हणाल्या. आम्ही सगळे दचकलो. सनायाला पाहिलं तेव्हाच माझ्या डोक्यात संशयाची पाल चुकचुकली होती. कारण ती दिसायला मदन अगरवालांपेक्षा कमी आणि रायचंद साहेबांसारखी अधिक दिसायची. पण वयातील अंतर पाहता तिचा आणि रायचंद साहेबांचा काही संबंध असेल यावर विश्वास ठेवायला मन धजावत नव्हतं. कारण रायचंद साहेबांचा नातू रिदम आणि सनाया यांच्यात जेमतेम 3 वर्षांचा फरक होता. मग सनाया रायचंद साहेबांनी दिलेलं सुख असं का म्हणाल्या नीता मॅडम? आमच्या मनातील गोंधळ थेट त्यांनाच विचारला. त्या हसून म्हणाल्या, यात लपवण्यासारखं काही नाही. लग्नाच्या 20 वर्षांनंतरही आम्हाला मूलबाळ नव्हतं. ओव्हर ड्रिंकिंगमुळे मदनचे शुक्राणू निष्क्रिय झालेत असं डॉक्टरांचं मत होतं. त्याला काही फरक पडत नव्हता. पण मी संतती सुखासाठी आसुसलेले होते. मला मूल हवं होतं. पण हेकेखोर मदन काही ऐकून घ्यायलाच तयार नव्हता. सदा सर्वदा दारू आणि खोट्या बडेजावात बुडालेला. मी याबद्दल एकदा रायचंद साहेबांशी बोलले आणि त्यांनी महिनाभराने एका गोंडस मुलीला आणून माझ्या हवाली केलं. कुठल्या तरी अनाथालयातून आणलं होतं तिला. अवघी 6 महिन्यांची होती. दिसायला अगदी राजकन्येसारखी. मदन यांना हे आवडलं नाही. आत्ताच्या आत्ता त्या मुलीला घराबाहेर काढ असं ते ओरडले. तेव्हा रायचंद साहेब मध्ये पडले. आमच्या बंगल्याला बँकेची नोटीस लागली होती. 80 करोड 2 दिवसात भरले नसते तर बंगल्याचा लिलाव झाला असता. ते रायचंद साहेबांनी दिले. त्या उपकाराखाली मदनचा राग शांत झाला.
मॅडमने पुन्हा प्रांजळपणे उत्तर दिलं. तरीही सनाया दिसायला रायचंद साहेबांसारखी का आहे या प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं. मुलाखतींनी उत्तरं मिळण्याऐवजी गोंधळच वाढत चाललेला. एकतर प्रत्येकजण खुनी आहे किंवा प्रत्येकजण निष्पाप असं वाटू लागलं. जर्मन सेफचा पासवर्ड आणि पिंक डायमंडचं रहस्य जोडीला होतंच. नेमकं काय करावं कळेना. यापेक्षा भूताखेतांच्या पॅरानॉर्मल केसेस परवडल्या. त्यांची सुद्धा इतकी गुपिते नसतात. नीता मॅडम जाण्यासाठी उठल्या, पण अचानक मागे वळून म्हणाल्या, प्लीज हे मदनला सांगू नका, पण त्या रात्री तो माझ्यासोबत नव्हता. पण तुम्हाला खोटं सांगावं म्हणून त्याने धमकावलं होतं मला. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.